आज काहीतरी नवीन असं पोरं बोलली. मग गाडी काढली आणि हायवेनं सरळ सुसाट पळवायला चालू केली. या जगात दोनच गोष्टी अनलिमिटेड मिळतात, एक म्हणजे आईवडिलांचं प्रेम आणि दुसरं म्हणजे प्रियंका रेस्टॉरंट यांची जम्बो थाळी. या संधीचा फायदा घ्यायला आम्ही सहा भाऊ पोचलो प्रियंका रेस्टॉरंट साताऱ्याला. आधी पैसे द्यायचं नंतरच खायचं म्हणून हा कुपनवाला बाहेरच बसला होता. पैसे पे करून सर्वांनी डायरेक्ट टेबलावर हल्ला चढवला. या दोघांचं लक्ष फक्त किचनकडेच होतं. शिजलंय का बघतो म्हणून मी डायरेक्ट किचनमध्ये धडक दिली. मालक स्वतः ऑर्डरवर मेहनत घेत होते. दुसरीकडे ह्यो फिशवाला बाबा रव्यात घुसळून उकळत्या तेलात सोडत होता. मसाल्यासाठी लागणाऱ्या खोबऱ्याची कत्तल इकडे चालू होती. रस्सा ओतत्यात तेव्हाच तोंडाला पाणी सुटलं होतं. कुटुंबासाठी वेगळी बैठक व्यवस्था इकडे उपलब्ध आहे. आणि थोड्याच वेळात आमची जम्बो थाळी सजवून टेबलावर आली. लय गडबड आहे, पटापट वाढ असं पोरं बोलली. एकाच थाळीमध्ये चिकन बिर्याणी आणि रस्सा, कढी, वजरी फ्राय, चिकन सुक्का, लालीपाप, रस्सा फिश, अंडा सोलकढी, एक थाळी आणि हे पाच जण असं समीकरण जुळून आलं. अनलिमिटेड असल्यामुळं रस्सा वाढायचं काम बादलीनंच चालू होतं. कितीही खा, फक्त घरी नीट जा असा बोर्ड इकडं लटकावला होता. मी शूट करतोय तवर या पोरांनी कोंबडीवर हल्ला चढवला. पाहुणं तर लय चेकालं होतं. हे बघा, डायरेक्ट पळीनंच कार्यक्रम चालू होता. आमचा शनिवार, मग चमचमीत चिकन सोडून आमरस थाळी ऑर्डर केली होती. सगळ्या जेवणाचा फडशा पाडला. मग या सत्कार मूर्तींचा एक फोटो काढूया म्हणलं आणि नंतर पानावर हल्ला चढवला. हे बघा, तुम्ही जर साताऱ्याला जाणार असाल तर हे नक्की ट्राय करा. प्रियंका रेस्टॉरंट सातारा.